मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्या लागले सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण, महत्त्वाचे आणि अत्यंत सर्वस्व माहितीपूर्णांच्या आधारे बनवलेल्या व्हिडिओंसाठी आपलं चॅनल नेहमीच ओळखलं जातं. तर आपल्या चॅनलवरती आतापर्यंत मी ज्या पण काही व्हिडिओ बनवले त्या कुठे ना कुठेतरी तुम्हाला पुढे जाऊन समजत समजत गेले की नक्की या व्हिडिओचा विषय, उद्देश आणि सगळ्या गोष्टी काय होत्या. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाबद्दल आपण अनेक व्हिडिओ बनवल्या, अनेक वेळा वेगवेगळ्या गोष्टी तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक वेळेस नवीन अपडेट आल्यानंतर आपण त्या अपडेटवरती चर्चा आणि एकूणच विश्लेष आणि विश्लेषण या सगळ्या गोष्टींचं नेहमीच आपण तुमच्यासमोर करत राहिलो. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट होती मित्रांनो, ती म्हणजे या प्रकरणामध्ये मिळणं न्याय मिळणं आणि तो कुठेतरी न्याय मिळताना दिसतोय. पण या प्रकरणामधून अनेक गोष्टी समोर आल्या, ते म्हणजे धनंजय मुंडेंनी चालवलेला थयथयाट. संपूर्ण परळी असेल किंवा परळी त्यांचा मतदारसंघ असेल किंवा एकूण बीड जिल्हा असेल, या सगळ्या बीड जिल्ह्यात आणि परळीच्या परळी तालुक्यातील त्यांचा विधानसभा मतदारसंघ असेल, इथं कशा पद्धतीनं अंधाधुंद कारभार करण्यात आला होता किंवा ज्या पद्धतीने आपण पाहतो होतो की कशा पद्धतीनं हे ते सगळं डिपार्टमेंट वगैरे सगळी लोक हाताशी धरून पैशाचा बेमाप वापर करून इलेक्शन कमिशनला हाताशी धरून किंवा त्यांच्या पद्धतीनं जे काय करायचंय ते करून या सगळ्या गोष्टींमध्ये लोकशाहीची कशी हत्या झाली आणि याच्यातून लोकशाहीच्या हत्येमुळे कशा पद्धतीनं धनंजय मुंडे हे महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक निवडून आले. खरं तर रेकॉर्ड ब्रेक निवडून येणं हे त्यांच्यासाठी तसं नवीनच होतं, कारण त्या ठिकाणी नवीन जरी असलं तर तिथे त्यांना काही विषय नव्हता, कारण भाजप आणि राष्ट्रवादी दोन्ही एकत्र त्या ठिकाणी ते लढत होते आणि ते लढत असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी त्यांना सोप्या होत होत्या. परंतु जवळजवळ चव्वेचाळीस हजाराचं लीड, एक लाख काहीतरी एक लाखाच्या वर एकशे एक लाख चव्वेचाळीस असं काहीतरी त्यांचं लीड आहे किंवा असं काहीतरी त्यांचं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून येणाऱ्यांमध्ये त्यांचं नाव आहे. सो या सगळ्या गोष्टी आपण समोर पाहत असताना किंवा या सगळ्या गोष्टींना समोर आपण विचारात घेत असताना याच धनंजय मुंडेंकडून ज्या पद्धतीने ईव्हीएमचा त्या ठिकाणी वापर करण्यात आला किंवा ज्या पद्धतीने त्यांना चुकीच्या पद्धतीने तिथल्या पोलीस डिपार्टमेंटला असेल किंवा तिथले पी एस आय ज्या पद्धतीने त्या निलेश कासले या आता ते त्यांना बडतर्फ करण्यात आलेले, परंतु तो खरं बोलला माणूस म्हणून त्याला डिपार्टमेंटमधून बाहेर काढण्यात आले किंवा त्याच्याबद्दल अशा प्रकारे चौकशा बसवल्या, आज त्याला अटक करण्यात आलेली. ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठेतरी समजून घेण्यासारख्या आहेत. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच होतं की ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंनी आतापर्यंत त्यांची निवडणुकीसाठी जो पण काही खर्च केला त्या खर्चाचं बजेट कुठं दिलेलं गेलेलं नाही. खर्चामध्ये ज्या पद्धतीने तो सांगतोय निलेश कासले की त्या दिवशी माझ्या अकाउंटवरती दहा लाख रुपये आले. आता त्याच्या अकाउंटवरती दहा लाख रुपये आले तर ते अकाउंटवरती दहा लाख रुपये कुठून आले, ते ट्रान्झॅक्शन कसं आहे किंवा त्याचे कशा पद्धतीने तो व्यवहार झालेला आहे, कुठून पैसे आले. तो सांगतो की मी अडीच लाख त्याच्यातले आता खर्चले, कारण ते मी ठेवले होते, परंतु आता मी पोलीस खात्यातच नाही तर त्या पैशाचं मी करणार काय. सो त्याच्यामुळे त्यांना अडीच लाख रुपये आता मागच्या दोन आठ दिवसामध्ये त्यांनी जी हाजामाजा केली, संपूर्ण महाराष्ट्र देशभर तो फिरला, हॉटेलमध्ये राहणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतील, या सगळ्या गोष्टींसाठी त्याने तो अडीच लाख रुपये त्या ठिकाणी खर्च केले आणि राहिलेले पैसे त्यांनी आत्ता सध्या आहेत माझ्या अकाउंटला. परंतु ज्या वेळेस माझ्या अकाउंटवरती पैसे आले, ते पैसे कशामुळे आले? ज्या ई व्ही एम मशीनवरच्या आमच्या देखरेखीखाली ती चालली होती, तिथेच आम्हाला सांगितलं की तुम्ही ई व्ही एम जवळ जाऊ नका, त्यासाठी तुमच्या अकाउंटवरती पैसे आलेले आहेत. आणि तशाच पद्धतीनं त्या निलेश कासले पी एस आयला दहा लाख रुपये त्या ठिकाणी त्यांच्या अकाउंटवरती पैसे आलेले होते. आता हे पैसे आले कुठून, कोणी दिले? आता हे कॅश कॅश स्वरूपात असतं तर म्हणता आलं असतं की हे भ्रष्टाचार वगैरे वगैरे गोष्टीतून चाललेला विषय, परंतु त्यांच्या अकाउंटवरती पैसे येणं आणि त्याच्यानंतर ई व्ही एम पासून त्यांचा काढता पाय घेणं, या सगळ्या गोष्टी आपण उघड्या डोळ्याने समोर पाहिल्या. पण आता याच्यामध्ये धनंजय मुंडेंची नक्की भूमिका काय? त्या ठिकाणी लढलेले जे देशमुख होते ते राजेसाहेब देशमुख, ते आता त्यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि आता त्या पी एस आयचा जो काही पुरावा आहे तो पुरावा पुढे करून धनंजय मुंडेंच्या आमदारकीला चॅलेंज केलं जाईल. कदाचित आता धनंजय मुंडेंची आमदारकी सुद्धा याच्यातून जाऊ शकते. धनंजय मुंडेंसाठी सगळ्यात वाईट काळ कुठला असेल तर तो सध्या आहे, कारण त्यांच्या ऑलरेडी चेहऱ्यावरती ते एक आजार झालेला आहे. सो त्याच्यामुळे त्यांच्या निम्म्या चेहऱ्यातून काहीतरी वारं गेलेले काय बोललं जातं किंवा ज्या काही गोष्टी घडतायत ते घडतायत. परंतु सध्या तरी त्यांची आमदारकी सुद्धा, मंत्रिपद तर गेलेलेच आहे, पालकमंत्री तर ते नाहीतच, परंतु त्यांची आमदारकी सुद्धा रद्द होऊ शकते. कारण इतकं जर त्या ठिकाणी होऊ शकतं तर कोर्टाने जर उद्या निकाल दिला आणि सध्या कुठलाही राजकीय पक्ष धनंजय मुंडेंची बाजू घेण्यास तयार नाही, ना बीजेपी, ना राष्ट्रवादी, ना अजून कोणता पक्ष. कारण सगळ्या पक्षांसाठी कसं असतं माहिती आहे का तुम्हाला सांगतो, त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे या सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होताना दिसत नाहीत. कारण पंकजा मुंडे सुद्धा त्यांना सुद्धा बरंच आहे की धनंजय मुंडेंचं राजकीय करिअर जितकं संपत जाईल तितकं फुलत पंकजा मुंडेंचं करिअर असणार आहे. सो त्याच्यामुळं बाहेरून किती जरी ते दाखवत असले की आम्हाला धनंजय मुंडेंबद्दल इतकं वाईट वाटतं वगैरे, पण आतल्या गोष्टी खरं सांगायचं झालं तर याच्यामध्ये कोणालाही काही वाटत नाही. एक राजकारणातला एक चांगला नेता गेला तर प्रॉब्लेम काय, बाकी लोक आहेत ते पुढे येतील, त्यांना सुद्धा त्यांच्या पद्धतीने पुढे जाता येईल. परंतु धनंजय मुंडेंचं चुकलं कुठं तर धनंजय मुंडेंनी नेहमीच दोन दोन दगडावरती पाय ठेवण्यात आले. खरं तर ते राष्ट्रवादी अजित पवारांच्या, शरद पवारांची आणि अजित पवारांची एकत्र राष्ट्रवादी होती, त्यावेळेस ते राष्ट्रवादीमध्ये होते, परंतु त्यांनी राष्ट्रवादीचं काम कधीही केलेलं नाही. ते नेहमी भाजपचंच काम करत राहिले, भाजपच्याच संपर्कात राहिले, देवेंद्र फडणवीसांच्याच संपर्कात राहिले. म्हणून या सगळ्या गोष्टी झाल्या, म्हणून हे सगळं घडताना दिसतंय आणि म्हणून हे सगळं धनंजय मुंडेंच्या अंगाशी आलेलं आहे. सो त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींमधून एक गोष्ट क्लिअर होताना समोर दिसते, ती म्हणजे आता की धनंजय मुंडेंची आमदारकी ही धोक्यात आलेली आहे आणि ही आमदारकी जावी आणि आमदारकी गेल्यानंतर पुन्हा एकदा पोटनिवडणूक होईल आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये मात्र धनंजय मुंडेंचं निवडून येणं हे अत्यंत धोक्याचं आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमचे काय मत आहेत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. खरोखर धनंजय मुंडेंची आमदारकी जाईल का कोर्ट निकाल वेगळा देईल? तुमची मतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.